हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहेत माझ्या मिस्टरांचा बर्थडे, तर त्यांना काही माहीत नाही आहेत, तर त्यांना सरप्राईज द्यायचा आहे. तर आम्ही इथे म्हणजे त्यांच्याच कामानिमित्त बाहेर आलेलो आहोत त्यांच्या मित्राच्या इथे. तर हे बघा, थोडंसं गाडीची नंबर प्लेट आहेत ना, ती बसवायची होती म्हणून आलेलो होतो. आणि नंतर आम्ही केक वगैरे पण घरी घेऊन जाणार आहोत, म्हणजे त्यांना न सांगता मी स्वतः जाणार आहेत केक आणण्यासाठी.
काय लावलं असं एवढं? पुसून काढी. लय लागलं पाय. मी तर मस्त फुल लावले. गावाने.
आणि आत्ता आलो आहोत घरी. घरी येऊन सर्व कामं वगैरे सर्व आवरली आणि माझा मुलगा आणि मी आम्ही दोघांनी जाऊन केक पण घेऊन आलेलोत. चॉकलेट केक, कॅन्डल सर्व साहित्य इथं आणलेले आहेत आणि छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि माझ्या मिस्टरांची आज आहेत नाईट आणि त्यांना इथे काही माहीत नव्हतं, कारण की ते नाईट असल्यामुळे झोपलेले होते. आणि मग आम्ही माझ्या मुलांनी आणि मीच सर्व तयारी केली इथे आणि त्यांना आता सरप्राईज द्यायचं आहेत. तर बघा पुढे तुम्ही, कारण की ते जर जागे असते ना मग त्यांनी बघितलं असतं, पण मग नाईटमुळं झोपलेले होते. आणि आता अशा पद्धतीचं इथं आम्ही कॅन्डल वगैरे सगळं पेटवून घेणार आहोत.
चला, परत आलं, परत आलं. दाखव. लई चमकतोय.
थोडं मागं जाय.
टोपी कुठे आहे? लांबचा का टोपी?
ओ, इकडे. कुठं?
धर ना आयुष, काढ ना. काढ ना पटकन.
कुठे?
हात नको लावू.
आ? देऊ का एवढी टोपी? ओ, मंकी कॅप देऊ का? राहू द्या मग त्यांचं.
अरे, गाणं बोलता बोलता कापतं.
Happy birthday to you. बरं, गाणं सांग. ओय! त्यांना दे.
दे बाई. बाळाला दे थोडं.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
बरं, तू काढ. काढ जरा बाजूला,
Happy birthday to you.
काढ रे. आणि पुढे.
हा. कोणाला नाही लावायचं.
बस मम्मी.
आणि आता मी इथे सर्वांना जेवण दिलेलं आहे आणि फायनली मी इथे जेवायला बसले आहेत. तर जेवणामध्ये आहेत पनीरची भाजी, पोळी आणि त्यानंतर इथे मस्त सुकी अशी फ्लावरची भाजी बनवली आहे, कारण की फ्लावरची भाजी सर्वांना आवडते म्हणून. आणि हे बघा, आता इथे मी जेवण करून घेत आहे. तर ठीक आहे, सर्वांना गुड नाईट. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असलं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून मला सपोर्ट करा. Good night.